AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आमदार लहामटे यांच्या वक्तव्याने तालुक्यातील वातावरण चांगलेच तापले आहे. स्वर्गीय लोकनेते अशोकराव भांगरे यांच्याबद्दल केलेले बेताल वक्तव्य याबद्दल अकोले तालुक्यातील अनेक घटकांमधून आमदारांवर आता टीका होत आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट अकोले तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अकोल्यातील नागरिकांनी आमदार लहामटे यांचा निषेध केला. यावेळी लायकी नसताना यांना आमदार केले आणि माफी मागितली नाही तर गाडी अडवून कानाखाली देऊ असे वक्तव्य कार्यकर्त्यांनी केले.
या आमदाराचं करायचं काय? या आमदाराचं करायचं काय?
पवार साहेबांची गद्दारी करणारे आमदारांचे करायचं काय? पवार साहेबांची गद्दारी करणारे आमदारांचे करायचं काय? या अकोला तालुक्यातील किरण लहामटे आमदारांचं करायचं काय? भांगरे साहेबांचे उपकार विषय
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी गद्दारी करणाऱ्या आमदाराचा.
आणि या 2019ला ज्या म्हणजे ज्याची लायकी नाही अशा माणसाला आमदार केले या तालुक्यातील जनतेने. आणि या स्वर्गीय अशोकराव भांगरे साहेब असेल, मारुती मेंगडा असेल, मधुकर तळपडे साहेब असतील, त्यानंतर सतीदादा असतील आणि तालुक्याची जनता आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, पण या त्या आमदाराला विजय मिळाला हे पचू शकत नाही. ज्या माणसानं 40-30 वर्ष विरोधी पक्ष जिवंत ठेवला, एक विरोधी बाग जिवंत ठेवलं, पण या माणसाला एक सत्तेमध्ये जाण्यासाठी मोह आवडलं नाही. आणि त्याच्या मागे जे फिरणारे कार्यकर्ते काही असतील त्याच्या बळावर हा काही बोलायला लागला. तू जे भांगरे साहेबांचं जे काम आहे तेवढं तुझं वय सुद्धा नाही आणि तुझे वय सुद्धा कमी, एवढं मोठं काम आहे भांगरे साहेबांनी उभं केलं की भांगरे परिवारात आहे. त्यामुळे तू बोलताना जरा विचार कर आणि जे काय बोललाय ते मागे घे आणि मतांचं राजकारण आम्हाला जनतेला शिकू नको किंवा या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना भांगरे परिवाराला शिकू नको. कारण जर तू खरंच तुझ्या जन्मत होतं तर खरेदी विक्री संघ असेल किंवा बाकीचे कारखाना तुझा काय दूध संघ काय केला मग आणायचा ना दूध संघ, एवढं जन्म तुमच्या होतं तर हे नगरपंचायत गेली, हे सगळं सहन करणार नाही. आणि जर तू असं बोलत राहिला तर एक दिवस तुला अडून आम्ही तुझ्या कानाखाली दिल्याशिवाय राहणार नाही. ही आमदारकीचा गैरवापर करू नको, तुझे पद आहे ना पदाचा बहुमान, पदाचा अपमान करू नको, तू तुझ्या पदाचा अपमान करू राहिलाय म्हणजे आमदारकीचं महत्व तुला कळायला नाही.
2-3 दिवसापूर्वी या तालुक्याचे आमदार किरणजी लहामटे यांनी स्वर्गीय अशोकराव भांगरे यांच्यावर टीका केली, ही अतिशय निंदनीय आहे. या तालुक्यामध्ये आता सर्व होणार नाही. आमदारांनी जाहीर माफी मागावी असं आम्हाला वाटतं. कारण अशोकराव भांगरे कैलासवासी अशोकराव भांगरे या तालुक्याचे लोकनेते होते. त्यांनी 6 वेळा पराभव पत्करला या तालुक्याच्या कामासाठी, म्हणून त्यांच्या मागं जनता आहे, लोक आहेत, म्हणून या आमदाराला सहन होत नाही, म्हणून या आमदाराचा निषेध केला पाहिजे. या तालुक्यामध्ये अशोकराव भांगरेचं मोठं काम होतं. गरिबांना काम मिळालं पाहिजे, रोजगाराला काम मिळालं पाहिजे, गरिबांचे कामं झाले पाहिजे. सतत संघर्ष केलेला आहे अशोकराव भांगरेंनी, म्हणून या अशोकराव भांगरेला आम्ही लोक मानतो. ते गेले, स्वर्गीय झाले, परंतु त्यांच्या मागे कोणतरी वारसा आहे. त्या वारसाला पुढे काढण्यासाठी लोक आता पुढाकार घेत आहेत, म्हणून या आमदाराला सहन होत नाही, म्हणून आमदाराचा आम्ही निषेध करतो, धिक्कार करतो.
शरदचंद्रजी पवार साहेबांनी शब्द टाकला आणि त्यानंतर एकास एक करून सुद्धा या डॉक्टर किरण लहामटेंना या तालुक्याचा आमदार करण्यासाठी सिंहाचा वाटा लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेबांनी केला. परंतु मित्रांनो, इलेक्शन झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी या आमदार साहेबांची एवढी मजुरी वाढली का गावागावामध्ये जाऊन सांगायला लागले की मी कुठल्याही चिन्हावरती असतो तरी सुद्धा मी निवडून आलो असतो, परंतु तुमच्या सर्व गोष्टीची कमतरता असताना सुद्धा ते सर्व झाकून नेण्याचे काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेबांनी केलं. अलीकडच्या काळामध्ये आम्हाला दुर्दैवानं आज हा निषेध करावा लागतोय का भांगरे साहेबांना जाऊन एक वर्ष सुद्धा पूर्ण झालं नाही आणि हा आमदार या लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेबांवरती कोतुळच्या सभेमध्ये खालच्या पातळीवरची टीका करतात, त्यांचं मतदानाचं मताधिक्य काढलं. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, हा लोकशाहीला मान्य अकोले तालुका आहे, इकडे मजुरी कुणाची चालत नाही, हा लोकशाहीला चालणारा हा भारत देश आहे. त्यामुळं ही यांची 25-25 30-30 वर्षे मी सोडून कोणी आमदार होणार नाही, ही मजुरी कदापि सहन केली जाणार नाही. बुटं उचलण्याच्या आणि त्यांच्या शाली गोळ्या करण्याचे दरवाजे उघडण्याचं काम जे करतात त्याला मी सांगू इच्छितो का मुंबईवरून आणि पुण्यावरून राजकारण चालत नाही, इथं लोकांमध्ये राहून राजकारण करावं लागतं आणि समाजकारण करावं लागतो. आणि ह्या आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व आम्ही कार्यकर्ते या आमदारांचा निषेध करतो आणि प्रथमतः मी या आमदारांना सूचित करतो का यांनी थोड्याच दिवसामध्ये आदरणीय भांगरे साहेबांची यांनी माफी जर नाही मागितली तर याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन ह्या अकोले तालुक्यामध्ये उभारलं जाईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.